आपल्या शुभ हस्ते स्पर्धेतील सर्वात मोठं बक्षीस मॅन ऑफ the tournament अर्थात मालिकावीर कोण असू शकते मित्रांनो? मॅन ऑफ the series साठी पात्र या स्पर्धेमध्ये बरेचसे असे खेळाडू आहेत. बघा, तुमचा अंदाज नक्की चुकेल, जोरदार घोषणा होऊ द्या. नो डाऊट मित्रांनो, विवेक यांनी या स्पर्धेमध्ये 76 धावा आणि 6 विकेट मिळवले आणि त्याच्याच बलावरती विवेक ठरतोय मालिकावीर. संघ त्यांचा नक्कीच या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर त्यांना समाधान मानावं लागलंय. विवेक दर्जेदार अशी फलंदाजी. विवेक दोन शब्द बंटी बोल मित्रा. नक्की 4 वेळा नाबाद राहणारा असा खेळाडू आहे. अर्थात स्पर्धा सुरू व्हायच्या आधी कोणी विचारसुद्धा केला नसेल की जिथे मोठे मोठे आणि भले भले खेळाडू आणि संघ येतील त्या ठिकाणी मित्रांनो बाजी कोण मारेल तर विवेक जंगम उर्फ बंटी. या यशाबद्दल तू काय बोलशील नक्कीच आणि तुझ्या संघाबद्दल काय बोलशील? अंतिम फेरीमध्ये तुमचा संघ कुठेतरी थोडासा कमी धावा बनवल्या आणि तुमचा संघ पराभूत झालाय, तर आपल्या संघाबद्दल काय बोलशील आणि या टुर्नामेंटबद्दल जो तुला बक्षीस मिळाला आहे त्याबद्दल तू काय बोलशील?
छान वाटतंय आणि फायनलमध्ये आमचा जरा स्कोअर कमी झाला आणि बॉलिंग अटॅक पण जरा लो पडला, त्याच्यामुळे आम्ही फायनल पण चांगली खेळू शकलो.
स्पर्धा सुरू व्हायच्या आधी तुला वाटलं होतं की तू मालिकावीर ठरशील?
नाही, असं वाटलं नव्हतं, पण टीमसाठी चांगला परफॉर्मन्स देण्याची चांगली अपेक्षा असते आणि कंटिन्यू करेन.
नक्कीच धन्यवाद मित्रांनो. आणि नक्कीच त्याने मी धावून सुद्धा त्याला बघितले, कमीत कमी 25 एक धावा त्याने धावून सुद्धा घेतले. Well played.